मागचे 5 मिनिटं बोलताय, तुमचा स्टॅमिना खूप वाढला. हे याचं कारण असं की आपण जे कार्यक्रम घेतले, याचे उपक्रम जे घेतले, त्यामुळे आपल्या शाळेला मिळालेली प्रसिद्धी. मी नुकतंच त्या मुख्याध्यापकांच्या ट्रेनिंगमध्ये जाऊन आलो. माझं काही खूप मोठं कार्य नसल्यामुळे मी काही खूप लोकांचा परिचित नाही, परंतु ज्यावेळेस एखाद्या घोळक्यात उभं राहायचं, तिथे बसलेलं राहायचं, बरेच लोक मला म्हणायचे की सर तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखे दिसतात. हिंदी सिंधीच्या महिला मंडळ मला भेटल्यात, तिथे राठोड सरांचे सुद्धा मित्र होते आणि त्यांनी सांगितलं की सर हमारे स्कूल में इतने महिलाएं हैं, बोले यहाँ पे कुछ नहीं हुआ, तुम्हारे स्कूल का वो प्रोग्राम देख के हमने सबको बताया बोले की ऐसा कार्यक्रम करना पड़ता है. म्हणजे नकळतपणे त्या भेटल्यात. मी माझी खूप काही असे म्हणून नाही, परंतु त्यातल्या त्यात होणारा कार्यक्रम तेवढ्याच उच्च दर्जाचा असतो आणि ते आपण कशा पद्धतीने नंतर त्याचं बाजारीकरण करतो किंवा मार्केटिंग करतो, त्याचं सर्व सहकार्य म्हणजे कुंभारे सरांना सतत त्याच कामात असतात. साधा आपण मी फक्त एक दिवस त्या याच्यावरती हे टाकणार होतो आपल्या व्हॉट्सअपवरती, माझं ते काय म्हणते त्याला, हा स्टेटस, त्याच्याकरता 2-3 तास लागले. म्हणजे ते गाणं सिलेक्ट करणे, मला काही टाकता नाही होते. मी म्हटलं हे कसं काय करतात, यांना कसं काय शक्य असतं, म्हणजे सतत पाहत असतात. मला आता नंतर परत दुसऱ्या ठिकाणी जायचं होतं, जाता जाता परत सरांनी ताबडतोब एक त्या व्हॉट्सअपवर क्लिप पाहिली, तुमच्या मुलांची तयारी वगैरे, त्यात जोशी मॅडम वगैरे होत्या. चला म्हटलं आपण आता लवकर गेलं पाहिजे. म्हणजे ते इतक्या तत्परतेने हे काम करतात. तर सांगायचं असं असतं की या गोष्टी सर्व आपण शाळेतच शिकू शकतो. त्याच्याकरता आमचा उत्साही शिक्षक वर्ग हा सदैव तत्पर असतो आणि त्या याचाच आपण कशा पद्धतीने तयार झालो, कशा पद्धतीने पुढे तयार होणार आहोत, हे जगासमोर जाताना याची तयारी फक्त ही शाळा आणि शाळेमध्येच होते. आणि मला तरी असा ठाम विश्वास आहे त्याच्यामध्ये आमचे सर्व शिक्षक बंधू भगिनी नेहमी याच्याकरता कठोर परिश्रम घेत असतात. एवढे ऊन असताना सुद्धा विद्यार्थी छान बसले, हे त्याचं आउटपुट आहे. हे एका दिवसाचं आउटपुट नाही आहे, हे एका व्यक्तीचं आउटपुट नाही आहे. प्रत्येक गोष्ट पाहिली तर प्रत्येकांचा कुठे ना कुठे सहभाग दिसतो. वर्गात जाऊन आलो तिथे सुद्धा छान छान असे प्रोजेक्ट वगैरे लावलेले आहेत. एक फक्त विषय काढलात आणि त्याला सर्वांनी सहमती दिली आणि सर्वांनी चांगल्या पद्धतीने केलं. तर हेच आपली शाळा दिवसेंदिवस पुढे जाते आहे, त्याचं ते आउटपुट आपल्याला त्या पद्धतीने मिळतेच आहे. खूप लोक ॲडमिशन करण्याकरता येत आहेत, त्यामुळे तुम्ही पण तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगा की आमची शाळा कशी आहे. खोटं सांगायची गरजच नाही आहे. तुम्हाला पण माहिती असेल, ज्या काही विद्यार्थिनी आमच्या इथे नवीन आल्यात तर त्या म्हणत होत्या की आम्ही पाचवीपासून आलेले बरं. त्यामुळे तुमच्या मित्रमैत्रिणी, तुमच्या परिवारातले जेवढे काही लोक असतील त्यांना आवर्जून सांगा. काही अडचण असेल तर तुमच्या शिक्षकांना सांगा. उन्हाळ्यामध्ये आम्ही पण इथे असतो. त्यामुळे आपल्या शाळेमध्ये ॲडमिशन घेण्याकरता त्यांना तुम्ही तुमच्याच माध्यमातून सांगा, जे खरं असेल सत्य असेल तेच सांगा. आपल्या इथे फुकट काहीही मिळत नाही, फक्त चांगलं शिक्षण देण्याचा आम्ही प्रयत्न करतो, हे त्यांना जरूर सांगा. त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन. तुम्हाला छान घवघवीत यश मिळो अशी प्रार्थना करतो आणि आपला अभ्यास आणि इतर दिनचर्या ह्या सुरूच राहू द्या. तुम्हाला टाइम टेबल वगैरे मिळाला असेल तर बाकीचं जे काही तुमचं काही.